शिरपूर विधानसभा मतदारसंघ हा नंदुरबार मतदारसंघात येत असल्याने दिनांक 13 रोजी मतदान पार पडले. या मतदानावेळी बीएलओ यांनी दिवसभर काम करूनही त्यांना मानधन न मिळाल्याने त्यांना मानधन मिळण्यासाठी प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे अध्यक्ष छोटूसिंग राजपूत यांच्या नेतृत्वात शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांना निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की लोकसभा निवडणुकीत शिरपूर विधानसभेत निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे शिरपूर तालुक्यातील बीएलओ सुपरवायझर व बीएलओ यांनी अतोनात मेहनत घेतली. आयोगाच्या सर्व आदेशांचे पालन केले. 100% आपले कर्तव्य पार पाडले. मात्र तरीही बीएलओ सुपरवायझर व बीएलओ यांना निवडणूक दिवसाचे मानधन देण्यात आलेले नाही. तरी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी निवेदनाची दखल घ्यावी, अशी विनंती प्राथमिक शिक्षक समन्वय समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे. यात निवडणुकीसाठी कामावर असणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांना मानधन त्याच वेळेत देण्यात आले होते, मात्र बीएलओंना कोणत्याही प्रकारचे मानधन देण्यात आलेले नाही, अशी प्रतिक्रिया छोटूसिंग राजपूत यांनी दिली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज शिरपूर तालुका शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं आम्ही शिरपूर तालुक्यात जे बीएलओ आणि सुपरवायझर काम करणार यांचं मानधन मिळावं यासाठी आम्ही आज माननीय प्रांतसाहेब आणि तहसीलदार साहेब यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून आमच्या या शिक्षकांनी मागील 1.5 ते 2 महिन्यापासून 44 डिग्रीच्या तापमानामध्ये घरोघरी जाऊन त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांना एक रुपयासुद्धा कुठल्याही प्रकारचं मानधन मिळालं नाही. काही मतदारसंघांमध्ये त्या त्या ठिकाणी त्या त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मानधन अदा केलेलं आहे, परंतु शिरपूर तालुक्यात ते मानधन मिळालं नसल्याकारणाने आज आम्ही त्यांना निवेदन सादर केलेलं आहे. त्यांनी आज आम्हाला या ठिकाणी वरिष्ठ स्तरावरती चर्चा करून मानधन देण्यात येईल अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. धन्यवाद.